देशातील काही भागात पाऊस आणि थंडी असं समीकरण दिसून येत आहे. राज्यात काही दिवसांपासून सकाळी गारवा आणि दुपारी उन्हाचा चटका अशी स्थिती दिसून येते. तर राज्यात पुढील 5 दिवस हवामान कोरडं राहील असाही अंदाज हवामान विभागानं दिलाय. अवकाळी पाऊस आणि गारपिटीच्या तडाख्यानंतर राज्याच्या किमान तापमानात अचानक घट झाली आहे. सकाळी हवेत गारवा जाणवतोय, तर दुपारच्या वेळी उन्हाचा चटका आणि उकाडा कायम असल्याचं चित्र आहे. पूर्व विदर्भापासून कर्नाटक ते दक्षिण तामिळनाडूपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. विदर्भ मराठवाड्यात काही भागांमध्ये अंशतः ढगाळ हवामान होतं. आज तापमानातील वाढ कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यातील बहुतांशी भागात दुपारी किमान आणि कमाल तापमानात वाढ दिसून आली आहे. अनेक ठिकाणी कमाल तापमान 35 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त होतं. आज सोलापूर इथं राज्यातील कमाल तापमानाची नोंद झाली. येथे कमाल तापमान 38.6 अंश सेल्सिअस होतं. देशाच्या काही भागात पाऊस आणि बर्फवृष्टीचा अंदाज आहे. तसंच अनेक ठिकाणी किमान तापमानात घट झाली आहे. पण राज्यात पुढील 5 दिवस हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. हा होता हवामानाचा अंदाज. अशा अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.